नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दसरा झाला, दिवाळी झाली, आता वळूया आपण आपल्या नॉनव्हेज प्रेमींच्या स्पेशल डिशकडे. तर आज आपण मराठवाड्यात बनवल्या जाणाऱ्या पद्धतीने चमचमीत आणि भूक दुप्पट करणाऱ्या दोन रेसिपी बघणार आहोत, ज्या तुम्हाला 100 नाही तर 200% आवडतीलच ही गॅरंटी आहे. तर लगेच आपण तयारीला लागूया. तर त्यासाठी आपल्याला आधी लोखंडी तवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 कांदे बारीक चिरून घालायचे आहे आणि थोडंसं तेल घालून कांदा आपल्याला चांगला तपकिरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला तपकिरी झाला की त्याच्यानंतर 2 ते 3 मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्या आहे, अर्धा इंच आलं, 3-4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आपण इथे खसखस घेतली आहे, 1 चमचा तीळ घेतलं आणि काही खडे मसाले घेतले आहेत, जे सर्व आपल्याकडे वापरले जातात तेच घेतले आहेत. तर प्रथम आपल्याला हिरवी मिरची, आलं, लसूण आणि खडे मसाले एक अर्धा मिनिट भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर तीळ आणि खसखस घालून ते सुद्धा अर्धा मिनिट आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, कारण ते लगेच लाल होतं. त्याच्यानंतर आपल्याला एक छोटा कप भरून किंवा 2 मोठे चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि हे छान आपल्याला तपकिरी होईपर्यंत भाजायचं आहे. त्यात एक मसाला वेलचीसुद्धा छोटीशी तुकडा त्याचा घालायचा आहे आणि हे छान असं भाजून घ्यायचं आणि मसाला तपकिरी झाला की काढून घ्यायचा आहे. आता हे लोखंडी तव्यावर का भाजायचं, तर त्यामुळे ना चव खूप छान येते आणि मसाला खूप छान भाजला जातो. एकदा नक्कीच करून बघा आणि तुमच्याकडे तवा नसेल तर मग तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये सुद्धा ते भाजू शकता. आता हे भाजलेलं साहित्य गार करायचं, मिक्सरच्या भांड्यात घालायचं, त्याच्याबरोबर कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या आणि मुठभर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि हे वाटण आपल्याला मस्तपैकी एकदम पाणी घालून छान असं वाटण तयार करून ठेवायचं आहे. आता त्यानंतर इथे मी गाळणी घेतली आहे मोठी आणि त्याच्यावर आपण सुकट, जवळा किंवा झिंगा तुम्ही जे काही म्हणत असाल ते छान असं निवडून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असं चाळणीवर ठेवून आपल्याला ते छानपैकी 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे आज 2 रेसिपी करणार आहे, तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या जवळा घेतला आहे. तर तो असा धुवून आपण निथळायला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. तोपर्यंत आपण इकडे कढई तापायला ठेवली, त्यात 2-3 चमचे तेल घालायचं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. त्याच्याबरोबर एक तमालपत्रसुद्धा घालायचं. जवळा हिवाळ्यामध्ये जरा मऊ पडतो ना, तर काय करायचं, एका मोठ्या परातीमध्ये ठेवून नाही का ऊन दाखवून घ्यायचं त्याला, म्हणजे छान तो असा कुरकुरीत होतो. तर आपण याच्यामध्ये ना आता त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे आणि एक छोटा चमचा हळद घातली आहे. आता टोमॅटो मऊ झाला की मग जो जवळा आपण धुवून ठेवला आहे ना तो छान निथळून गेला आहे. तर त्यातला मी अर्धा याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडं कमीच घालणार आहे. तर तेवढा आपण आपल्या गरजेनुसार घालायचा आणि तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता परतताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आता जवळासुद्धा थोडा खारटच असतो, तर मीठ जरा जपूनच घालायचं, कारण काय होतं ना मग नंतर भाजी खारट होण्याची शक्यता असते. तर आधी मीठ कमीच घालायचं. त्यानंतर थोडंसं परतून झालं की मग मसाले घालायचे. तर त्यामध्ये एक मोठा चमचा आपण लाल मिरची पावडर, एक मोठा चमचा आपण कांदा लसूण मसाला, धणे पावडर आणि चिकन मसाला अर्धा चमचा घातला आहे. तर चिकन मसाला ऐवजी तुम्ही नाही का मटन मसालासुद्धा वापरू शकता. तर मसाले घातल्यानंतर परत एकदा तो मिनिटभर आपल्याला परतायचा आहे. म्हणजे काय होतं, त्यातले मसाले छान भाजले जातात, शिजले जातात. त्यानंतर मध्ये जागा करायची आणि जे वाटण आपण तयार केलं आहे ना ते त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि ह्या जवळ्यासोबत ते मस्तपैकी असं तेल सुटेपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला हा मसाला परतायचा आहे. मसाला जेवढा छान परतून घ्याल तुम्ही तेवढी भाजीला चव खूप छान येणार आहे. तर आपण एक वाफ काढून घ्यायची त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही असं कडेने त्याला तेल सुटलं आहे आणि मसाला छान असा परतून झाला आहे आपला. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकमचे 1-2 तुकडेसुद्धा घालू शकता. मराठवाड्यात कोकम वापरलं जात नाही तर मी इथे घातलं नाही, त्याऐवजी मी टोमॅटो वापरला आहे. आता मुठभर आपण कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी जवळा असा आपण फ्राय करून घेतला आहे. असासुद्धा तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला पातळ करायचं नसेल, रस्सा करायचा नसेल तर असंसुद्धा खूप छान लागणार आहे ते. पण आज मी थोडीशी ग्रेव्ही करणार आहे, तर त्यासाठी आपण इथे फक्त आणि फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाणी घालायचं नाही. तर गरम पाणी घातल्यावर आपल्याला हे छान मिसळून घ्यायचं आहे आणि लागेल आपल्याला मीठ वगैरे आपण चेक करायचं आणि चवीपुरतं मीठ वगैरे घालून त्याच्यानंतर भाजी मीडियम गॅसवर झाकून आपल्याला शिजवायची आहे. छान अशी दणदणीत उकळी आली आहे आणि आता आपला मस्त जवळ्याचं कालवण तयार आहे. तर हे कालवण तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, लिंबू पिळून खायला घ्यायचं आहे. गरम गरम खाण्यात खूप मजा आहे, तर गरम गरमच खायला घ्या. बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं हे कालवण, एकदा नक्की ट्राय करा. तर आता झटपट एक चटणीसुद्धा दाखवते. तर त्यासाठी 2 मोठे कांदे आपण बारीक चिरून घेतले आणि असे परतून घेतले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा मी आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे, तीसुद्धा परतून घ्यायची. त्याच्यानंतर आपण टोमॅटो घातला आहे, 1 छोटा चमचा हळद घातली आहे, चिमूटभर मीठ घालायचं आणि हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता या रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. यापूर्वीसुद्धा मी बनवलं होतं, पण आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये पटकन हे दाखवत आहे. तर त्याच्यानंतर आपण हे परतून झालं की मग जवळा घालायचा त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित तो असा छान परतून घ्यायचा आहे. त्याचं पाणी सुकलं की त्याच्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, लाल तिखट घातली 1 छोटा चमचा, 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला, 1 छोटा चमचा आपण चिकन मसाला आणि धणे पावडर घातली आहे. आणखीन थोडंसं चवीपुरतं मीठ घालून मस्त हे मसाल्यांबरोबर आपल्याला कोरडं होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. पाणी घालायची गरज नाही, अजिबात पाणी घालायचं नाही. फक्त झाकून याला ना थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. हे बघा खाली थोडंसं कढईला लागलंसुद्धा आहे, तर एवढं लागलं ना तरीसुद्धा चालेल. ते थोडंसं असं लागलं ना खाली तरी त्याची चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने ही जवळ्याची चमचमीत अशी चटणी तयार आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. तर इथे तुम्हाला आवडत असल्यास ना तुम्ही एखादा चमचा भरून नाही का कोकमचं आगळ असतं की नाही, तर ते आगळसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आगळणीसुद्धा खूप छान टेस्ट येते, तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर अशी मस्त आपलं आज नाही का जवळ्याची थाळी रेसिपी तयार आहे. अगदी झटपट तयार होते आणि खूप चविष्ट लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना नक्कीच शेअर करा. खाताना फक्त याच्यामध्ये ना लिंबू पिळायला विसरू नका. लिंबामुळे एवढी अप्रतिम चव लागते की नाही, तुम्ही एकदा खाल ना तर परत ती चव विसरणारच नाही, एवढी छान याची चव येते. आज मी इथे ज्वारीची भाकर केली होती, तर त्याच्याबरोबर हे कालवण खायला घेतलं आहे. तर मस्त असं चमचमीत कालवण तयार आहे आपलं. एकदम छान असा घमघमाट त्याचा पसरला आहे घरामध्ये. आणि मस्त जी सुकी चटणी आहे ना ती तुम्ही अशी भातामध्ये कालवूनसुद्धा खाऊ शकता. आणि हे लहान मुलांना खूप आवडतं, म्हणजे जर तुमच्या घरी आवडीने खाणारे असतील तर नक्कीच त्यांना आवडेल. एकदा नक्कीच करून बघा माझ्या पद्धतीने आणि आवडली तर लाईक करा. धन्यवाद.